कुठं कुठं चाललंय सांगा आपण.
आम्ही चाललो आता कुर्णात. कुर्णात म्हणजे आमच्या इकडे शेतावर.
आधी आयलं कायच बोलचं असतं, बोल.
हॅलो गाईज, आम्ही चाललो आज शेतावर आणि ही शेतावर चालले चिल्ड्रन घेऊन. ही काय कामाची नाही, करता करता मीच आहे. काय करायचे ते म्हणे एकट्यालाच करायचे.
हॅलो गाईज, आता आपण चाललोय शेतावर.
हे फक्त खातीर चाललंय माझा आज.
भांगारवाला आहे, भांगारवाला.
मला कोण आलाय का?
अरे मी
अरे आपण काय
तर गाईज,
राहिलं मोबाईल बंद. पाठीमागे आपला डीजे मनीष यूट्यूब चॅनलचा सर्वेस्पर 600K 6 lakh सबस्क्रायबरचा मानकरी आहे आणि चॅनलच हॅक झाला. तिथपासून बहुतेक अवसान गेलाय व्हायचा. याचा पण जवळजवळ 35K का किती आहेत. अक्षू ब्रो
आणि मी आहे विक्रांत.
काय आहे तू?
विक्रांती.
तर मित्रांनो, ही विक्रांती आहे, आपने तो कभी देखी नाही होगी. मित्रांनो, फायनली पोहोचले स्पॉटवर. तो आपला शेत आणि ती आपली झोपडी. आणि या साईडला जो ट्रेनच्या पटरीसाठी भराव काढून नेलेला, ते जे शेतात खड्डे बनवलेत त्या खड्ड्यात पाणी साचतो. त्या पाण्यामध्ये आपण मासे सोडले जून महिन्यामध्ये, तिलापिया. तर बघूया आता त्यांची साईज नक्की आहेत का नाही माहिती पण नाही, पण बघू आता. जाले आणलेत आणि पाग आणलाय. तर मित्रांनो, हाय आज आपला तला शेतावरचा. या तल्यामध्ये मासे सोडलेले, तिलापी फिश. हे तो नक्की फंटूस आहे का कसला चमकतंय? तर बघू मित्रांनो, जाले टाकून घेऊया.
आदणार फक्त.
येईल बाय पारून
आलो तर 80%.
माणसं हे आलं तर तुला 50% सगळं मी येईन जा.
किती टक्के बोलला हे अजून?
80. अरे ना आलं नाही मासं बाकराला याचो ना मीच शब्द आहे तर शब्द.
80% तुला पडेल ना, माझी वेळ सगळं फिशिंग जॉब तुला देईल.
आम्ही नवीन आणि फिशिंग रॉड द्यायची काय गरज यार, टेन्शन नका घेऊ तुम्ही.
मी 50% तुला देईन का पाहिजे त्या.
50% आलो
अरे 50% ना का
आणि 60,000 रुपये पगार आहे.
तुला काय करायचं, तुला घ्यायची गरज. दहावीला फक्त 80 नको, 60च पाच.
माझ्या करणं पण तुला काय पण
हे यार तुला लिहायला 1.5 तास जातोय एक पेज.
ए
पाणची कर वांडे.
यहाँ पे बहुत खोल पाणी है.
फक्त गार पण असेल ना. आला छातीवर पाणी
छातीवर पाणी आपल्या किती असेल.
तू बुरशील.
दूधचा विचार कर रे, दूधचा दूध तिथे गेलो पुढं
वरती गॅप राहिले.
काकाच्या चड्डा बघ.
मासं नाही दिसत नाही रे इथं.
बोल कुर्ना आलो कुर्ना नाही. हा अरे आलो इकडे स्टॉप.
ये वाले प्लॉट पे, लेकिन वो चली गई. गेली रे, गेला नाही, गेला किती झाला ना
अरे आहे तो आला नाही.
गेला.
तेव्हा तिथे बघ सगळा उचल.
अरे हमारा टिंगल हुआ यहाँ पे.
सो गाइस पहिला मसला फसा था. लेकिन
बोबरी पण वल्ली.
ए पाक पाक टाक नाही इथं.
ए कृतिका पाग आण बालू, आणखी एक दिसाय का?
त्यांनी पिशून पाक धर.
आणि इकडे इकडे इकडे
कॅच घे कॅच.
दोन डोकी
बुरू दे राम.
बुरालाच मासा जाईल खाली.
दिशेवर लक्ष ठेवा.
नको जाऊ तिकडं.
ए थांब बुरू दे आला.
अजून किती बोर होतं? समुद्र आहे का?
इकडे मला समजतं का नाही? घरी ठेवू इथंच ठेवून जाऊ का तुला?
साईडला लक्ष ठेवा फक्त, साईडला तिकडं.
नको बाबू. बाबू बोलला काय इज्जत नाही.
इकडे रे मजबूत
मासा आहे का?
असं नाही.
साईडला दगडी
आम्ही आज सूर्य उगवताना बघला.
झटक त्याला पाण्यात. हा आयला पाहिला.
गेला ना पाक टाकल्यावर बघा, लक्ष दे हात दगड नाही आला ना.
नाही.
तर मित्रांनो आपल्याला एक मासा लागलाय. दोन वेळा आपल्यासोबत धोका झाला, मासा लागलेला निघाला, पण पाणी पण खूप आहे. इतक्या गावात गेला पण
आहे.
चांगली साईज आहे.
अरे बापरे
हे बघा मित्रांनो,
मस्त लागले बघ साईज बघ, कसली साईज झाली बघ.
पाचशे
हे याची साईज करे.
याला तर काहीच टाकता नाही, नुसता खातं माझा फक्त फुकटचा.
काय विद्युत आहे बा काय
अरे तू गुतला ना मी करू.
बघू.
फेकू
तर काहीच मी सोडलेला मग असं सक्सेस झालेलं आहे.
फेकू काय अक्षय तुझ्या
टाकता तर राहील परत जाईल पाण्यान.
टाकला तर तो डबल करल.
परत भेट.
हे कर ऐक.
ये याला दोरी नाही रे फिट करायची. अरे गाइस इधर भी बहुत बड़ा मछली फंसा
आणि
मौत मौत
है, देखो मैंने मछली छोड़ी है, वो बहुत अच्छी हुई है.
शायद उसको बहुत बोलना था, वो मौत बोला.
वीडियो में देखो बहुत आता है क्या मौत आता है.
त्याला डायरेक्ट आता बाहेर घेतलं.
ए इधर भी. अरे कार तू ठेवतो कधीपासून सोडतोय तुम्ही, एका सेकंदान सोडले असता.
अरे गप.
चालला.
म्हणून तर नको मामा, मारवाड्यावर झाले असेल 1.5 लाख रुपये तुझं कर्ज.
मारवाडे गेला चोरून म्हणून.
खरी चालाकी झाली हो शाबा.
काय करणार?
कर्ज झाला याच्या पका त्याचा काऊ बिऊ न त्यांनी बदलवला ना स्वीटवाला.
तो गेला गेला चोरून.
ए भैया, एक हेल दे. त्याने दिली, पैसा बाद में देता है. गेला तो सोडून. हे कितीला तरी पण बालू लुटले असेल तुम्ही त्याला?
300 350 असेल.
नाही, 450 होता बघ.
अहो, माती 450.
400 येलच नेला तुम्ही, 400 होता तेव्हा 450 आला, तेव्हा 50ला येल होता.
एल 50 ला होता वा.
आता 65ला झालं.
याला आलता रे वा.
तर गाय
हे काय आहे? इथली मच्छीच गेली.
गाय.
So nice fish, so nice.
क्या साइज है गाइस, हमारे थैले में डालो ये गाइस.
गाइस, ये अपना आज का पहला फिश.
कितना बड़ा है देखो, 2.5 किलो होगा.
So nice, so nice.
जायला झाला भरून.
कुठे इथं?
अभी इथं अबे हा.
आणि मित्रांनो, इथे कुठेतरी आपल्याला मासा आहे असा बोलतात.
बोलणार बातर आहे.
दिसत नाही रे झाला.
अबे इथे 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 बघ या बाजूला पुरं.
ए या काय केले?
हाँ, ये साइड में इधर है. साइज थोड़ा कम है लेकिन है.
जमेगा.
अरे अरे अरे, पाणी.
ए प्रीतम,
मांडी मारून बस. मांडी मार.
फोन पण नाही दिसतोय झालेला.
मांडी मार. मांडी मार.
ए प्रीतम,
मांडी मोर. घरी नाही. मांडी मारून बस.
हे
ए वाघ बी आला
मित्रांनो, आजच्या दिवसातला दुसरा मासा.
याच्यात जाता नाही मॅम.
तुझा विसा पाण्यात पडेल का बालू? टाक ना असं मध्ये थोडं थोडं थोडा.
मांडी मोर.
गाइस, ये देखो, ये साइज देखो.
असं कसं मला नाही माहिती.
अक्षय पाटिल ने छोड़ा हुआ मछली कितना बड़ा हो गया है देखो. मेरे से भी बड़ा हो गया है, इससे भी बड़ा हो गया है.
उससे भी बड़ा होगा.
उससे बड़ा कोई नहीं होगा. वो देखो मानेचा डुकार.
हे तो मोठा चमकतो तो म्हणतो, कुठे आहे? त्याला शोधा.
गुलाबी का तो?
तो गेला, तो लपला आता.
आहे आहे आहे, इथे इथे आहे.
आहे आहे का, आहे का, आहे का? पटकन कार मग, पटकन कार.
तिथं पटकन कार नाही, मधीन पाय नाही टेकत तिथं.
ए अबो बास कर.
तुझा.
बादशे टाकलाय. ए मी मध्ये डायरेक्ट उडी मारतो सगळं म्हणते तिला ऐक माझा.
थांब, आता आता भेटेल. इथं कट्ट्या उभा राहायला लागेल. इथे एक छोटासा कट्टा आहे.
ए रोशन, ऐक, डायरेक्ट उडी मारतो मध्ये.
कशाला?
डायरेक्ट पंटी तिला रे.
काय फसलाय तो होता तिथं.
ए झाली नाही ना, घेऊन जा सर.
मोठा आहे.
ओ जाईल.
आधीपासून तिथे खाली गेलाय तो.
झाली नाही, झाली घेऊन जायला पाहिजे.
अच्छे गावात, अच्छे गावात.
कसला आहे तो.
काय है, लागलाय? अगो बाबा, गाइस देखो, इससे भी बड़ा लग गए.
लागला कसला मोठा लागला.
Guys, once again big size.
Guys, बहुत बड़ा साइज है मछली का.
मछली.
दाखव मामा.
हे लई मोठं लागलं मास.
म्हणू दादा.
मछली.
तुला काय नाही लागणार.
ए बोका.
अरे बिसाचा बादशाह पारलाय माझा.
ए गोपाल बाबा.
धोका बोचा व्हिडिओ झाले काय?
ए बिसाचा बादशाह पारलाय, टेन्शन नाही.
ये बालू तिथून पाटे पाटे झालं तो मासा तिथून ते पाट्यानवले
तो दे, तो ठेवजा ना.
मासा जायचा हातात ना झाली पुलटी.
दलदल होते घालती हा.
नाही बेलबेल
बालूच्या लात लागली.
बालू घात चाललाय.
अरे तिथं उभाच राहायला नाही भेटत. तर मित्रांनो दुसरा मासा बिग साइज चिलापी, ये देखो बढ़िया,
इतना बढ़िया साइज है, इतना छोटा सा मछली था, अक्षय पाटिल ने छोड़ा था इसमें.
2-3 किलो होगा.
नहीं, 2.5 किलो होगा, 2.5 किलो.
ये फंटूस आपने तो कभी देखा नहीं होगा.
ए तो सोरव,
इतना बड़ा साइज है देखो मित्रों, अक्षय पाटिल ने छोड़ा हुआ मछली.
या साईडची दाखव, या साईडून भारी.
उसका डोका ही देखो कितना बड़ा है, इससे डोका इससे बड़ा बड़ा
आता तिथे यायला का विष्णू घेऊन?
ए तो सोरव,
मछली है.
तुझा भिसा कुठे?
तो पण इथे
ओके, पाग लेके आएगा अभी प्रीतम पवार.
उनला उनला विष्णू रात को
रात को आएगा, रात को गेम करने.
कुठं लोई बसली ना?
तुम्हाला इथं जोडीन मी. आमच्या तला यांनी सोडलं मच्छी.
तिथंच थांब.
उभा नाही रे जातई.
तर हा आहे शंतरा शंतरा शंतरा.
हॅलो गाईज, तो हे विद्युत, तो फक्त माझा खायला झालाय.
अरे मी विक्रम माझ्या डायलॉग संत्र्याची
ती कोण गँग वरती ती
ए पागा मासा आहे रे.
चुप.
काय बोल आता.
इथलं झालं
ये परत कुठे एंट्री आहे?
आता का पिसरव्याला.
कोण नाही
डायरेक्ट नको सोडू.
मासे फसवलं रे. कसलं फोन दिसत.
हम इसको रिलीज कर रहे हैं. हाय गाइस, तर आपण इथं मासा टाकत आहोत.
दोनच पड्डे भेटले बघ.
तो आहे कुठलं मिस्टर बीस्ट?
अरे हमारे हाथ में एक मछली लग गई, देखो ये देखो कितनी अच्छी वाली छोटी वाली मछली है.
नरम आहे साप सारखी.
सो हेलो गाइस, हमारे पार्क में देखो क्या क्या है. ये एक फंटूस, ये दूसरा भी एक फंटूस, इसको हम रिलीज कर देते हैं. छोटा फंटूस है ये भी.
हे म्हणजे बारीक पण दिसले रे, मोठे होत.
और आपको दिखा रहा हूँ, ये देखो क्या है, गावठी केकड़ा,
चिंबोरी नाही तो खेकडा है.
मीडियम साइज का है.
बट ये अभी देखने मिलते नहीं ना.
बडा चाहिए बडा.
ए होईल होली.
वरती
7.5 किलो का.
ये देखो गावठी क्रैब, आपने तो कभी देखा नहीं होगा.
मोकली पण झाली असतील ते.
घेते का बोलू?
तुझी माझा काय
घे.
काय करायची?
भरले असेल ती.
आणि मित्रांनो, आजचा आमचा प्लॅन बहुतेक फ्लॉप गेला. हे बघा, एवढंच मासे भेटले.
फर्स्ट फोन झालाय.
बाहेर काढून दाखवतो तुम्हाला.
साईज बघा मित्रांनो, साईज
हो पास.
बालू दादा,
तिथं खाली
2-2 किलो होतील.
त्या बागात एक मासा आहे बघ.
माती आहे मासा.
आई आहे
ठेव मग तुला जे काढ.
बघ इकडे दे ना.
आला इकडे दे.
हे कशाला हात दिला पाहिजे?
काका, बागात मासा आहे बघ.
इथं तरी अशी
दिसतंय का? हा, एवढं लांबून घ्यायचं हे घे ना, बोलून जवळ ये.
बाबा मामा ऐ.
घे बरोबर.
आलं सिंडिकेट मेंबर आलं.
अरे काकू,
माझ्या जातोय.
भेटले.
हे ती जाईल बघ.
काका हे बघ. बाबा मामा कसली आहे बघ ना ना, त्यांनी कसली त्यांची.
<laughs> गाइस देखो इसको चाव गई.
ए मोबाईल कोणता इथं?
अरे गेला काय आला तुम्ही?
रोशन भाऊचाच आहे मोबाईल.
नाही मनवाडा तुझा मोबाईल आहे.
माझा खिशाने माझ्या परशील ती ढगर जाईल खाली.
काकाचा आहे, रोशन मामाचा आहे.
सो गाईज
हे काय रे?
ए इकडे कोणतरी.
हा मोठा आहे,
ए विक्रम तू इकडे.
काय,
मोठा आहे तो.
अरे दोन्ही एक साईजचं भेटले आणि जो पाहिजे होतं ते भेटलंच नाही.
आजा का आलाय बघ,
मोबाईल नाही आठवलं.
आजा का आलाय बघ. नाही आला नाही, आता काम करायला नाही आला.
न्यायला आला बाकी बाबा नाही टाकले ना.
तर मित्रांनो आज फक्त
नाही नाही बनवूया.
तर फ्रेंड्स आपल्याला आज फक्त हे 3 मासे भेटले. मासे भरपूर आहेत पण तिथे मध्ये आहेत ना असे दगडांचे खोली आहे, त्याच्यामध्ये ते मासे आतमध्ये जातात.
दाखव अजय पाटील.
काम करायला आला, काम करायला आला, आलास का बघ.
जाल्याला पण मिळाले नाही, 2 मासे फक्त जाल्याला मिळाले. आजची एवढीच फिशिंग.
अजय पाटील दाखव.
तर व्हिडिओ थांबवतो. आणि आपले हे बघा फॅन्स लोक बघा किती आले साईडून.
ए रोशा भाई, रोशा भाई,
ए रशेबाई रशेबाई,
मछली मिलेगा क्या?
मछली मिलेगा क्या?
ए कुठं गेला?
काय झालं बघ. ए मोबाईल रे आता बरंच मोठ्याने मोबाईल
आधीच मग
तो
बा भेटलेलं कुठे?
ते काय
ते काय बॉक्स आहे का तुला?
ते दोनच का? मग कुठे आहे पहिलं?
तेच पहिले लाचचं बंद केलं.
ए प्रीतम पवार पिशवी धर, पिशवी टाकू.
गेले ते पालाला कुठंतरी ते होते.
त्यांच्या कुशीन
दगडी आहे ना. दाखव तू मासं, तू मासं दाखव.
हाय गाईज, तर आज बघा किती मासे भेटले, किती मोठे मोठे आहेत.
आणि ही बघा कसली लाल भडक झाले, मसाला कडक.
अंदूत ताल्या मा भयंकर मासा आहे.
आणि हा तर बघा
अंदूत ताल्या मांजरला मासा टिपाडलं का गावठी करतोय तुमच्या बालाराम बाबांनी.
परत नाही येणार, तापलो.
मा भयंकर मासा आहे का ताल्यान?
चिमुरे तुला भाजून खाईल ना मी, टोचताय ती माझ्या नुसती.
अरे या ऋषीन नेला नंतर रोशन भाऊ बोलतोय का तो न्याला बोलतोय ना त्या का पाच म्हणतोय मासा ते गावठी टिपाला लावलं नंतर मांजरला.
तर गाईज, आणि आज आपण मस्त फ्राय करून खाऊ गाईज.
हॅलो.
चल तार फुलं तर तू चल आज ये टाके ना.
धर फोन टाक पिशवीत धर.
तर आपण आता कट कर.
हा.
11 किलो.